परवा रात्री लातूर शहरामध्ये संविधान चौका येथे अमिर पठाण नावाच्या युवकाला काही अज्ञात व्यक्तींनी मारहाण केली, शिवीगाळ केली, जातीवाचक शिवीगाळ करून तू पाकिस्तानमधून आलाय की काश्मीरमधून आलाय अशा प्रकारचे मानहानीकारक प्रश्न त्याला विचारले आणि मारहाणीचे त्याची व्हिडिओ चित्रीकरण केलं आणि त्याला वरून धमकी दिली की मी तुझं हे जे व्हिडिओ आहेत ते समाज माध्यमावरती प्रसारित करीन. आणि या तणावाखाली येऊन त्या तरुणाने आत्महत्या केली. खरं म्हणजे लातूर हे शांत आणि सर्व धर्मीय समभावांना एकमेकांना सोबत घेऊन जाणारं शहर आहे आणि हा आज सलोखा कुठेतरी अशा घटनामुळे धोक्यात आला आहे. त्यामुळं मी आज लातूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने या घटनेचं तीव्र निषेध व्यक्त करतो. आज आम्ही माननीय SP साहेबांना भेटून या घटनेबद्दल जे कोणी दोषी आहेत त्यांच्याविरुद्ध कठोरात कठोर कारवाई करावी, त्यांच्याविरुद्ध तात्काळ त्यांना अटक करावी असं निवेदन दिलं आहे. माननीय अमित विलासराव देशमुख साहेबांनी सुद्धा या घटनेबद्दल तात्काळ कारवाई करावी अशी SP साहेबांना सूचना दिली आहे.